हिमायतनगर येथील गुरुदेव सेवा मंडळ यांच्या वतीनं गेल्या सात वर्षांपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांगीण सुसंस्कार शिबिर सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यंदाही हे शिबिर चोवीस ऑक्टोबर पासून सुरू होऊन तीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्मारक सामुदायिक प्रार्थना मंदिरात समारोप करण्यात आला. या शिबिरात हिमायतनगर तालुक्यातील वीस गावातील मुला मुलींनी सहभाग घेतला होता. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना संस्कार, ग्रामगीता, काळाची गरज, प्लास्टिक मुक्ती, पर्यावरण संवर्धन, व्यसनमुक्ती, कृषी उद्योग, गोपालन तसंच राष्ट्रीय धार्मिक आणि सामाजिक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. याशिवाय कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट अशा खेळांसह विविध स्पर्धा आणि सामुदायिक प्रार्थनांचं आयोजनही करण्यात आलं होतं. समारोप प्रसंगी गुरुदेव सेवा मंडळाचे भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
हिमायतनगर गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने गेल्या पाच वर सात वर्षापासून श्री संत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी दिनानिमित्त सुसंस्कार शिबिराचे सप्ताहाचं आयोजन करण्यात येते, दरवर्षी करण्यात येते या शिबिराचं आयोजन. या आज या शिबिराचा समारोप आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत हे भक्तगण जे संत तुकडोजी महाराजाचे आहे, हे आपल्याला या शिबिराचं महत्व आणि ग्रामीण भागातून आलेल्या बालसंस्कारांना काय संस्कार दिले हे थोडक्यामध्ये माहिती देणार आहेत. माऊली, सांगा आपण काय या शिबिरामध्ये.
परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, गेल्या सात दिवसापासून हा शिबिर संस्कार शिबिर लहान मुलांना संस्काराचे धडे देण्याकरता हा संस्कार शिबिर आहे. आताच्या या शालेय शिक्षणामध्ये जो शिक्षण दिला जातो त्या शिक्षणामध्ये फक्त व्यावहारिक दृष्ट्या किंवा पैसे कसे कमवावे किंवा व्यावहारिक दृष्ट्या ज्ञान दिला जातो, परंतु धार्मिक संस्कार किंवा संस्कारयुक्त शिक्षण आज समाजात राहिले नाही. ते संस्कारयुक्त शिक्षण कसं द्यायला पाहिजे म्हणून पूर्वीच्या काळामध्ये आश्रम होते, पूर्वीच्या काळामध्ये मठ होती, परंतु ती मठ वगैरे आता सगळं बंद झाले. आणि यालाच अनुसरून तुकडोजी महाराजांची ही प्रणाली म्हणजेच गुरुवर्य श्री वेरुळकर गुरुजी यांची यांचा जन्मदिवस म्हणून हा आपण संस्कार शिबिर आयोजन करत असतो. त्यांच्या त्यांच्याच त्यांच्याच मानसिकतेतून निघालेली ही परंपरा त्यांनीच ही निर्माण केलं संस्कार शिबिर. आणि हा सात दिवसाचा संस्कार शिबिर यामध्ये आम्ही मुलांना लाठीकाठी, व्यायाम, बौद्धिक, संगीत, भजन असे खूप महत्वाचे मार्गदर्शन करतो. हल्लीच्या काळामध्ये मुलं नुसते मोबाईलच्या व्यसनाच्या नादी लागलेले आहेत, परंतु त्यांना एक व्यायामाची सवय लागावी, त्यांना त्यांचं संरक्षण कसं केलं पाहिजे म्हणून त्यांना लाठीचं प्रात्यक्षिक, लाठी कशी चालवावी, कराटे चॅम्पियन म्हणजे कराटे त्यांना वेळेवर प्रसंग जर आला तर आपलं संरक्षण करता यावा म्हणून त्यांना कराट्याचं पण प्रशिक्षण आमच्या संस्कार शिबिरातून दिलं जाते. आणि या सात दिवसाच्या संस्कार शिबिरामध्ये आम्ही जेवढी काही हे सगळी मंडळी आहेत यांनी अतोनात परिश्रम घेतलेला आहे. या सात दिवसामध्ये खरं तर ह्या गोष्टी या उगाच होत नाही, परंतु आम्ही रात्र दिवस एक केलं, त्यांना शिकवलं, त्यांच्यामध्ये एक चांगले संस्कार रुजवण्याचा प्रयत्न केला. आणि मला तरी वाटते की हे संस्कार शिबिर फळाला आलं, कारण कालच्याच तारखेमध्ये आमच्या संस्कार शिबिरातील काही मुलांनी जागेवर उभं झाले आणि त्यांनी संकल्प घेतला की मी उद्यापासून व्यसन करणार नाही, मी उद्यापासून मांस मटण खाणार नाही, मी उद्यापासून चारित्र्यानं चांगल्या संस्काराचे जीवन जगेन, गुरुजीने सांगितलं त्याच्या प्र-, त्याच्याप्रमाणेच वागेन. या सगळ्या सर्व गोष्टींचा संकल्प त्यांनी घेतला.
किती हिमायतनगर तालुक्यामध्ये या संस्कारामध्ये किती मुलं होते सहभागी झाले होते?
आपली मुलं सत्तर सत्तरची जवळपास, म्हणजे सत्तर मुलं होती.
अठरा सतरा अठरा गावचे.
अठरा गावचे अठरा गावची मुलं आणि सगळे मुलं या या भागात
मुलं आणि मुली दोन्ही.
मुलं आणि मुली म्हणून सत्तर होते आणि यांनी चांगल्या रीतीने हे धडे धडे घेतलेले आहेत आणि समोर जाऊन ही मुलं कुठे ना कुठेतरी एक माणूस म्हणून चांगल्या रीतीने जगतील. हे डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळं काही बनतील, पण एक गॅरंटी आम्ही संस्कार शिबिरातून देतो की हे समोर चालून एक माणूस मात्र नक्की बनतील.
धन्यवाद. हे होते आपले संत तुकडोजी महाराज संस्थांचे. हा संदेश आपला सर्व हिमायतनगर तालुक्यातील तरुणामध्ये रुजला पाहिजे आणि ही पिढी, भविष्यातील पिढी ही संस्कारिक बनली पाहिजे असा संदेश या शिबिरातून घेतला आहे. धन्यवाद.
या बातमीसह बातमी.